राज्य विधानसभेच्या 288 जागांसाठी मतदान सुरू. ज्येष्ठ नागरिकांसह नवमतदारांमध्येही मतदानाचा उत्साह. सर्व मतदारांनी मोठ्या संख्येनं मतदान करून लोकशाहीच्या या उत्सवाची शोभा वाढवावी असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आवाहन. राज्यात सकाळी 9 वाजेपर्यंत 6.61% मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज. राज्यपाल CP Radhakrishnan, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, सरसंघचालक मोहन भागवत यांच्यासह इतर मान्यवरांनी बजावला मतदानाचा हक्क. झारखंड विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी 12 जिल्ह्यात 38 मतदारसंघांसाठी मतदानाला सुरुवात. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्या खासदार सुप्रिया सुळे यांच्यावर बिटकॉईन गैरव्यवहार केल्याचा आरोप. सुळे यांनी आरोप फेटाळला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं गयानामध्ये मोठ्या उत्साहात स्वागत. भारत कॅरिकॉम शिखर संमेलनात होणार सहभागी. गयाना आणि बार्बाडोसचे सर्वोच्च नागरी पुरस्कार पंतप्रधानांना जाहीर. भारतातला चित्रपट क्षेत्रातला सर्वात प्रतिष्ठेचा महोत्सव इफ्फी म्हणजेच 55वा आंतरराष्ट्रीय भारतीय चित्रपट महोत्सव आजपासून गोव्यात सुरू होणार. आणि बिहारमध्ये राजगीर इथं सुरू असलेल्या महिलांच्या आशियाई हॉकी चषक स्पर्धेत आज भारताचा अंतिम सामना चीनबरोबर.